हॅलो एव्हरीवन, चला तर हे आहे पेशवे उद्यान. पुण्यात असलेलं हे पेशवे उद्यान आहे. हे पहा, इथे तिकीट घर आहे, इथे तिकीट भेटतं. इथे तिकीट घ्यायचं आहे आता आम्हाला. ते तिकीट घ्यायला चाललेलो आहे आम्ही. आणि तिकीटही इथे भेटतं. पहा, इथे तिकिटाचे दर वीस रुपये आहेत. लहान मुलांसाठी कमी आहेत. आतमध्ये आल्यावरती श्रीषा तर पळायलाच लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता, सारखी पळतीये. तिला खूप आवडलेलं आहे. आत्ता तर सुरुवातच आहे, आतमध्ये खूप मोठं दिसत आहे हे. हे पहा, उद्यान किती छान आहे. खेळायलाही खूप दिसते सारं. लहान मुलांसाठी वेगळं आहे आणि मोठ्यांसाठीही वेगळं आहे. पाच ते आठ वर्षापर्यंत वेगळं, असं एक दीड वर्षापर्यंत वेगळं, असं सगळं वेगवेगळंच आहे खेळायला. इथे छानसे फुलं होते झाडाला. हे पहा, किती छान छान खेळणी आहेत मुलांसाठी खेळायला. हे पहा, किती छान दिसते, घोडाही आहे. श्रीषा तर सारखी पळतच सुटली आहे, नुसती पळतीये. खेळणी शोधते, तिला खेळायला कुठे भेटती काय. ते झोका भेटलेला आहे तिला खेळायला. इथे झोका खेळायला लागलेला आहे. पहा किती छान झोका खेळते. झोक्याच्या नंतर इकडं दुसरीकडेही खूप सारी खेळणी आहेत. इकडे सायकलही आहे. पहा, इथे छोटी सायकल आहे, यावरती तर ती बसलीच नाही, इथे घोड्यावरतीही बसलेली आहे. चला तर पुढे पाहू आपण. खूप सारं फिरायला दिसते इथे. पर्यटकांसाठी आरामाला पण ही जागा केलेली आहे. हे पहा किती छान आहे. पावसाचंही इथे थांबता येऊ शकतं. हे पहा, बसायलाही किती छान सोय केलेली आहे. आता इथे झाल्याच्या नंतर आता आम्ही चाललेलो आहे फुलराणीच्या दिशेने. फुलराणी म्हणजे काय तर तर तुम्हाला दाखवते मी, चला माझ्यासोबत. हे पहा, फुलराणीकडे जाण्याचा हा मार्ग आहे. आता आम्ही चाललेलो आहे फुलराणीकडे. हे पहा, इथून रस्ता आहे फुलराणीकडे जाण्यासाठी आणि फुलराणीच्या दिशेने निघालो आम्ही. पहा, फुलराणीचं म्हणजे ट्रेन. ट्रेनचं तिकीट इथे वीस रुपये आहे. हे पहा, श्रीषा तर आमच्या आधीही जाऊन बसलेली आहे ट्रेनमध्ये. आम्हालाही बोलवतीये बसायला या म्हणून. हे पहा कशी बसली आहे ट्रेनमध्ये. अजून बाकीचेही येत आहे बसायला.
शिव शिव कुठं चालली? कुठे चालली बाबू? कुठं चालली फिरायला? टायगर बघ, टायगर. टायगर काय करतो? बघ लायन. आता पुढे बघ काय गल्ले पडे आहे बरं का. लेपर्ड आला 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 आला, तो तो आला. कसं बसलाय? अरे बघ, बघ आला. काय रे?
रेल्वे अजून चालूच आहे, चालली त्याला तर खूपच आनंद झालेला आहे.
ब्रिज छान वाटतं का? छान आहे ना? हा,
या रस्त्यामध्ये चालले पाच फेरा मारून येते.
स्टेशन नंबर एक दोन.
चालली छान साईडने खूप छान पाहण्यासारखं आहे.
पुण्याला एवढा पाहिजे.
छान फुलंही आहेत, झाडंही आहेत. आता आम्ही चाललेलो आहे घरी. घरी जाताना आम्हाला इथे छानशी अशी खारी खाऊ दिसलेली आहे. तुम्ही याला काय म्हणतात नक्की सांगा. हे पहा, इकडे एक छोटीशी होती आणि इकडे एक खात होती. ती पळून गेली, ही तिथेच बसून खात होती. आम्हाला पाहिलं तरीही तिथेच बसून खात होती छानशी. श्रीला तर खूपच आवडली आहे ती. हे पहा कशी खाते. आता आम्ही निघालो घरी. घरी जा जाताना आम्हाला इथे बाहेर एक गेम दिसली होती. श्रीषा बोलली मलाही खेळायचं, पण ती छोटी होती, तिला काही गन पकडता येत नव्हती, सो आम्ही तिला ती गन दिलीच नाही. आता घरी जाताना श्रीषा तर काही येतच नव्हती, तिला तर येवासच वाटत नव्हतं. पहा हळूहळू पाय तिचे कमी कमी झाले चालण्यासाठी. नाही जायचं बोलत होती, आम्हाला नाही जायचं, घरीच थांबायचं, इथेच थांबायचं. हे पहा, आणि तिला विचारलं आम्ही तुला कसं वाटलं इथे फिरून, तर ती म्हणती खूप छान वाटलं मला. हे पहा, जायचंच नाही बोलती. <laughs> व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.